आचार्य चाणक्य हे प्राचीन भारतातील थोर तत्वज्ञ, अर्थशास्त्री आणि रणनीतिकार होते. त्यांच्या चाणक्य नीती या ग्रंथात जीवनाच्या प्रत्येक पैलूसाठी व्यावहारिक आणि शहाणपणाचे सल्ले दिले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा सल्ला आहे, बेपर्वा दयाळूपणा स्वतःविरुद्ध शस्त्र ठरू शकतो. याचा अर्थ असा की दयाळूपणा हा चांगला गुण आहे, पण तो विचारपूर्वक आणि योग्य व्यक्तींसाठी वापरला नाही तर तो तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. या लेखात आपण या नीतीचा अर्थ, त्यामागील संदर्भ आणि दैनंदिन जीवनात त्याचा उपयोग कसा करावा याबद्दल साध्या भाषेत जाणून घेऊ. चाणक्य नीतीचा अर्थ. चाणक्य सांगतात की दयाळूपणा आणि उदारता ही माणुसकीचे लक्षण आहे, पण ती बेपर्वा किंवा अविचारीपणे दाखवली तर ती तुमच्या स्वतःच्या हिताला धोका पोहोचवू शकते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्याला वारंवार मदत केली आणि ती व्यक्ती तुमच्या दयेचा गैरफायदा घेत असेल तर तुम्ही स्वतःला कमकुवत करू शकता. चाणक्य यांचा हा सल्ला आजच्या काळातही तितकाच लागू आहे, कारण आपण अनेकदा भावनेच्या भरात किंवा समाजाच्या दबावाखाली चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवतो आणि नंतर पश्चाताप करतो. दैनंदिन जीवनात याचे महत्त्व. आजच्या स्पर्धात्मक आणि व्यस्त जगात दयाळूपणा हा एक मौल्यवान गुण आहे, पण तो वापरताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक असतात जे तुमच्या दयेचा गैरफायदा घेऊ शकतात. उदाहरणार्थ, कामाच्या ठिकाणी तुम्ही एखाद्या सहकाऱ्याला सतत मदत केली, पण त्याने तुमच्या कामाचे श्रेय स्वतःकडे घेतले तर तुमची मेहनत वाया जाते. त्याचप्रमाणे वैयक्तिक जीवनातही जर तुम्ही एखाद्याला सतत माफ करत राहिलात आणि त्याने पुन्हा पुन्हा तेच चुका केल्या तर तुमचे नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. चाणक्य यांचा हा सल्ला आपल्याला शिकवतो की दयाळूपणा हा योग्य व्यक्ती, योग्य वेळ आणि योग्य परिस्थितीत दाखवला पाहिजे. यामुळे तुम्ही स्वतःचे संरक्षण करता आणि तुमच्या दयेची किंमतही वाढते. व्यावहारिक उपाय आणि सल्ले. चाणक्य नीतीचा उपयोग करून आपण आपल्या दैनंदिन जीवनात खालील पद्धती अवलंबू शकतो. मदत करण्यापूर्वी विचार करा. कोणालाही मदत करण्यापूर्वी त्या व्यक्तीला खरोखर गरज आहे का याचा विचार करा. उदाहरणार्थ, जर एखादा मित्र सतत पैसे मागत असेल आणि परत करत नसेल तर त्याला पुन्हा मदत करण्यापूर्वी दोनदा विचार करा. मर्यादा ठरवा. दयाळूपणा दाखवताना स्वतःच्या मर्यादा ठरवा. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणे टाळा. जर एखादी मागणी तुमच्या वेळेला किंवा ऊर्जेला बाधा आणत असेल तर ती नम्रपणे नकार करा. विश्वासार्ह लोक निवडा. चाणक्य यांनी सांगितले आहे की खरे मित्र आणि विश्वासार्ह लोक ओळखा. जे लोक तुमच्या दयेचा आदर करतात त्यांच्यासोबत वेळ घालवा आणि जे फक्त स्वतःच्या फायद्यासाठी तुमच्याकडे येतात त्यांच्यापासून अंतर ठेवा. स्वतःचा आदर करा. दुसऱ्यांना मदत करणे चांगले आहे, पण स्वतःच्या गरजा आणि स्वास्थ्याला प्राधान्य द्या. स्वतःसाठी वेळ काढा आणि तुमच्या मानसिक शांतीचे रक्षण करा. शब्दांचा काळजीपूर्वक वापर. आपले शब्द आणि कृती यांचा विचारपूर्वक वापर करा. अनावश्यक माहिती शेअर करणे किंवा अनावश्यक मदत देणे टाळा, कारण याचा गैरफायदा होऊ शकतो. चाणक्यांची ही नीती आपल्याला दयाळूपणा आणि स्वरक्षण यांच्यातील समतोल शिकवते. दयाळूपणा हा एक सुंदर गुण आहे, पण तो अविचारीपणे वापरला तर तो स्वतःविरुद्ध शस्त्र बनू शकतो. या नीतीचा अवलंब करून आपण आपले नातेसंबंध सुधारू शकतो, स्वतःचे संरक्षण करू शकतो आणि जीवनात अधिक यशस्वी होऊ शकतो. ही नीती आपल्याला स्मार्ट आणि दयाळू बनण्यास शिकवते.